नमस्कार, मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर गाजत आहे. अशातच बिहार सरकारने दिलेले वाढीव पंधरा टक्के आरक्षण कोर्टाने फेटाळले. मग मराठा आरक्षण कसे टिकेल, असा प्रश्न याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी सरकारला केला आहे. बिहार सरकारने ओबीसी आणि अन्य जातींना जनगणना करून वाढवून दिलेले पंधरा टक्के आरक्षण न्यायालयाने फेटाळले. याचा विचार करताना महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला दिलेले दहा टक्के आरक्षण टिकेल का, असा सवाल उपस्थित होत आहे. त्यामुळे राज्य सरकारने याविषयी आपली भूमिका स्पष्ट करावी, अशी मागणी मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी केली आहे. विनोद पाटील म्हणाले, बिहार सरकारने जनगणना करून ओबीसी आणि इतर समाजाला वाढवून दिलेले पंधरा टक्के आरक्षण आज फेटाळले आहे. याचा महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाशी काय संबंध, असा प्रश्न अनेकांना पडला असेल. इंदिरा सहानी खटल्याचा वारंवार उल्लेख या कोर्टात झाला. अशाच प्रकारचे आरक्षण महाराष्ट्र सरकारनेही दिले आहे. त्यामुळे यावर महाराष्ट्र सरकारनेही गांभीर्यपूर्वक विचार करावा. अशा परिस्थितीत आपल्यासमोर दोनच पर्याय आहेत. सुप्रीम कोर्टातील प्रलंबित क्युरेटिव्ह पिटिशनचा निकाल लावून घेतला पाहिजे, तरच याचा उपयोग संपूर्ण देशातील आरक्षणासाठी होईल. दुसरा पर्याय असा की महाराष्ट्र सरकारने जनगणना करावी, तसे केंद्र सरकारला सुचवावे. संपूर्ण देशाची जनगणना होत असताना महाराष्ट्राची जनगणना करून आरक्षण त्या पद्धतीने देण्यात यावे. हे दोनच पर्याय आता शिल्लक असल्याचे विनोद पाटील म्हणाले. त्यामुळे आता कोणताही उशीर न करता लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यात यावा. तसेच मराठा समाजासाठी सगळे सोयरे संदर्भात राज्य सरकारने जे परिपत्रक काढले होते त्याची त्वरित अंमलबजावणी करावी, जेणेकरून मराठा समाजाला याचा नक्कीच लाभ मिळेल. सरकारने गांभीर्यपूर्वक विचार करावा व निर्णय घ्यावा.
बिहार आरक्षणासंदर्भातील निर्णय हा खूपच धक्कादायक आहे. बिहार सरकारचे आरक्षण कोर्टात टिकत नसेल तर मराठा आरक्षण कसे टिकेल, याबाबत शासनाने आपली भूमिका स्पष्ट करावी, अशी मागणी विनोद पाटील यांनी केली आहे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.